काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मुंबईच्या बोरिवली स्थानकावर एक मुलगा ढसाढसा रडत असल्याचे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले. ज्याच्या रडण्यात कोणताच मोठा हुंदका नव्हता, तर मनात दाटून आलेल्या भावना तो शांततेत रडून मोकळ्या करत होता. या व्हिडिओमुळे दुर्लक्षित किंवा फारच कमी लेखल्या जाणाऱ्या विषयाने डोके वर काढले. आपल्याकडे लहानपणापासून मुलाने रडू नये किंवा मुलांचे मन नाजूक असावे अशीच शिकवण दिली जाते. त्यामुळे मुलांनी आपल्या भावना मनामध्ये कोंडून डोळ्यात येणारी आसवं तिथेच दाबून टाकली. फार फार तर मुलं शाळेत जाण्याच्या पूर्वी रडतात, तेही क्षुल्लक कारणावरून. मात्र यानंतर त्यांच्या आयुष्यात कितीही मोठी गोष्ट घडली तरी ते व्यक्त होत नाही. पण ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की मुलं सुद्धा हळवी असतात. पुरुष कधी बोलून नाही दाखवत, पण त्यांना सुद्धा मानसिक आधाराची गरज असते. ते इतरांसाठी खंबीर उभे असतात, मात्र त्यांना आधाराची गरज असते तेव्हा ते एका बंद कोपऱ्यात स्वतःशी संवाद साधतात. मुलांचं हेच हळवंपण नाजूक पद्धतीने हाताळता यावं असं जरी वाटलं तरी मुलं सर्वांसमोर व्यक्त होऊन समजून घेण्याची आशा कधीच नाही ठेवत. मुलांचं हेच वेगळेपण त्यांना स्त्रियांपेक्षा वेगळं ठरवतं. पुरुष रोता नहीं है, पर जब वो रोता है रोम रोम से रोता है, उसकी व्यथा पत्थर में दरार कर सकती है. इंटरनॅशनल मेन्स डेच्या समस्त पुरुष वर्गाला शुभेच्छा. ज्याप्रमाणे महिला दिन साजरा केला जातो त्याचप्रमाणे पुरुष दिन सुद्धा साजरा करावा हीच इच्छा.